कशाला तुला पाहिजे?
येड्या, येड्या.
ए, तुझं लगीन लावतोय.
गौरी, असा विकास केला ना म्हणतो मी गावाचा. आता फक्त एवढा डांबरीकरण राहिले.
राहू द्या, माहिती आहे विकास तुमचा गाव.
नाही होणार ना, करणार सगळं व्यवस्थित.
काय कर?
पैसा देणं घेणं पटत नाही म्हणाला, हुंडा नको मामा, फक्त पोरगी द्या मला.
आता काही गणा बावचं बिवचलय का काय गणा, हा?
लगीन.
अरे बायको माझी का तुझी आहे?
माझी.
तुझी बायकोचं सोडा, हात धरला तरी बायको माझी का तुझी?
माझी पण अशीच होती, अशीच होती, मनात मजा माझी
अरे काय गणा, तुला काय म्याड बीड झालाय का काय गणा तू?
डोक्यात फरक पडला त्याच्या.
आणि काय सरपंच तुम्ही बी बघताय हा? तुमच्या
लग्न लग्न करू.
दुश्मन दुश्मन आहेस तू माझा दुश्मन.
देखता काहीतरी असं करून बरोबर नाही तुम्ही.
माझी बायको कुठं गेलती तू, कुठं?
काय गणाला येडबीड लागलाय का काय?
पळ तू, पळ.
गणा.
बायको, पळ. बायको पळ. झोपला झोपला. ऐ बाळ काका, ऐ ऐ, इकडं इकडं. लगीन लगीन मुंडवळ्या.
अरे गणा.
हा.
गणा.
लगीन. पोरगी, पोरगी कुठं आहे? पोरगी, पोरगी पळाली, पोरगी पळाली मला बी.
लगीन केलंय.
हा? लगीन लगीन.
इकडे येतो, काम आहे इकडे.
माझ्या.
काय झालं तुला?
लगीन लगीन केलं, लगीन.
लगीन केलं.
करायचंय करायचंय.
करायचंय. कशाला थोड्यासाठी गणा करतोय लगीन?
नाही.
आई काय केलंय? हार घातलाय, मंडवळ्या घातल्या त्या.
पोरगी आली दारात, गाना बसलाय घरात. बरोबर काका, जेवायला जेवायला लाडू, बुंदी, जिलबी.
अन्नाचा तपास असतो का रे तुमच्या घरात रे?
लय लय पाहिलंय भावनी माणसं बोलावली.
कशाला रे का गण्या बावळटपणा करतोय? रामभाऊजी आबरू घालायचो का माझ्या मित्राच्या?
अरे मी हाय गबरू, मी कशाला कोणाची घालू आबरू?
दम तुझा याडच काढतो.
कोणा या?
कशाला तुला पाहिजे?
येड्या, येड्या.
ए, तुझं लगीन लावतोय. ए, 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 गण्या, ये तुझं लगीन लावतोय इथं. वाटावं पडला तर रे नादाचं नवे नासकाय पोरगी कोणी देऊ नका याला. पोरगी पोरगी पाहिजे, पोरगी पाहिजे, याड लागलं याला. गरज येड आहे त्याचं. चुलता देवत असला माझा मित्र रामभाऊ केला याडा पुतण्या.